नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर चांगलेच आहेत सगळे आणि स्वामींपाशी मी प्रार्थना करते की तुम्ही सदैव चांगले राहो. मी तुम्हाला दाखवणार आहे आज कमी दोऱ्यामध्ये पिको कसं होते ती बघा तुम्ही. हे बघा, हे मोठा फ्रॉक आहे, पिको करायचा आहे. बघा किती मोठा घेर आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, बघा किती मोठा घेर आहे, डबल आहे हे. हे बघा, फ्रॉक आहे, मोठा फ्रॉक आहे. हे बघा, त्याच्यासाठी काय करायचं, मॅचिंग. हे फ्रॉक काळा आहे ना, फ्रॉक काळा आहे आपला पूर्ण. बघा तुम्ही, मोठा फ्रॉक आहे, पूर्ण काळा आहे. तर ह्याला काळा दोरा वापरायचा वरून पिको करताना. हे बघा, मी मशीनला लावून घेतलेला आहे दोरा, पूर्ण काळा दोरा वापरायचा. आणि एक बॉबिन कधी पण आपली वायरने भरलेली राहून द्यायची. कुणाकुणाला नाही आवडत तर ते समोरच्याला म्हणजे जर म्हणलंच तर आपण त्यांना मॅचिंग दोऱ्याने लावून द्यायचे. असं तर ओळखू तर येतच नाही दोन्ही लावतं. बॉबिन क कधी पण अशी एक वायरची भरलेली राहून द्यायची आणि बाकीच्या तर असतातच आपल्याकडं कलरच्या बॉबिन भरण्यासाठी रिकाम्या, तर एक बॉबिन भरलेली राहू द्यायची. याच्यासाठी पिको पण चांगला होतो आणि निघत पण नाही, शक्यतो नाहीच निघत. मी आजपर्यंत करते तर माझ्या तर नाहीच निघत, तुम्ही पण करून बघा तसं. मी तुम्हाला पिको करून दाखवते कसा पिको येते ते. दिदे पकडू लागते ग मला मोबाईल, इथं दिसते ना, तुम्ही बघू शकता. हे बघा पिको किती मस्त येते. जर साड्याला कोणी म्हणलं तर आम्हाला मॅचिंग दोऱ्याने लावून द्या, तर तुम्ही लावून देऊ शकता. मी तर सहसा असंच वापरते, साड्यांना पण वापरते. एक साईडला पिको करायचं असलं तर असं वायर लावून घेते आणि वळखायला पण येत नाही, एवढं लक्षात पण येत नाही की याला वायर लावलेले म्हणून. बघा मी दाखवते तुम्हाला किती छान पिको झाले हे बघा, तुम्ही बघू शकता. दोरा ओळखू पण येत नाही. हे बघा, हे बघा. आणि ह्याला एक बॉबिन जरी तुम्ही दोऱ्याची भरली तरी पुरणार नाही. मग असं वायर किती पण वापरलं तरी काही नाही आणि निघत नाही काही नाही. थोडं फक्त असं असं वळून धरायचं थोडं करताना.